जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छावा चित्रपटाने अख्ख्या महाराष्ट्रालाच काय तर संपूर्ण जगाला भुरळ घातली. छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्केलवर आणि एवढ्या मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतोय. चित्रपटगृहातली अनेक दृश्य बघितली तर लोक थिएटरमध्ये बसून अक्षरशः रडतायत. डोळ्यात पाणी न येता एकही माणूस थिएटरमधून बाहेर पडत नाहीये. अहो, मोठ्या माणसांचं सोडूनच द्या, लहान लहान मुले देखील हमसून हमसून रडतायत. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून, त्यांचं शौर्य पाहून. काय ते तेज, काय तो पराक्रम, काय ते मृत्युंजयी जीवन, फक्त डोळे उघडे करून सुन्न करून टाकणार आहे. एवढं नक्कीच की जगाला ओढून सांगायला हवं की आपला राजा, आपला दैवत आपल्यासाठी, आपल्या आया बहिणींच्या रक्षणासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी, आपल्या प्रिय हिंदू धर्मासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला. असे हे छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र. परंतु चित्रपट पाहणाऱ्यांना आता इतिहासातले प्रश्न देखील पडायला लागले. संभाजी राजांशी आणि एक प्रकारे हिंदवी स्वराज्याशी विश्वासघात करणारे शिर्के बंधूंचं पुढे काय झालं, असा प्रश्न अनेक लोकांना पडलाय. ते लोक आता सर्व इतिहास जाणून घ्यायचं बघत आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर इंटरनेटवर तुकडा तुकड्यांच्या स्वरूपात मिळतो. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये Mi ShivVeda तुम्हाला सविस्तरपणे तो इतिहास सांगणार आहे. काही लोकांना तो टोचेल, परंतु काही लोकांना तो पटेलही. पण आज या दगाबाजीच्या इतिहासाचा पडदा सर्वांसमोर मांडणं गरजेचं आहे. तर चला पाहूया या शिर्के बंधूंचं पुढे काय झालं. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे या शिर्केंचं आणि महाराजांचं नातं काय होतं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहा मुली होत्या. या सहा मुलींपैकी राजकुंवरबाई नावाची मुलगी होती. तिचं लग्न महाराजांनी दाभोलच्या पिलाजीराव शिर्केंच्या मुलाशी म्हणजेच ganoji_shirke यांच्याशी लावला होता. आणि पिलाजीरावांची एक मुलगी होती, ज्या म्हणजे महाराणी येसुबाई, यांचं लग्न छत्रपती संभाजी महाराजांशी लावलं होतं. म्हणजे हे एक प्रकारचं साटरोटं म्हणतात तसं लग्न होतं. त्या पिलाजीरावांना आपल्या स्वतःसाठी दाभोळचं वतन पाहिजे होतं. आता वतन म्हणजे काय, तर एक प्रकारचं स्वायत्त आणि स्वतंत्र असं राज्य.
पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारची स्वायत्त राज्य निर्माण करायची पद्धत नव्हती. अशी पद्धत महाराजांनी ठेवलीच नव्हती. त्यामुळे महाराजांनी महाराणी येसुबाईंना मूल झाल्यानंतर वतनाचं बघून घेऊ असं सांगून वेल मारून गेली. या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराज आणि शिर्केंमध्ये कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला दिसत नाही. पण पुढे युवराज शाहू महाराजांच्या पत्रात शिर्क्यांना शिवरायांनी अशा प्रकारचा शब्द दिला होता असं शाहू महाराजांनी स्वतःच म्हटले. अर्थात छत्रपती संभाजी महाराजांच्या लग्नाची ही घटना सोळाशे सहासष्टच्या दरम्यानची असेल. आता पुढे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांनी महाराणी सोयराबाई, अनाजीपंत आणि मोरपंत यांच्या विरोधात आघाडी उघडून ज्यावेळेस संपूर्ण राज्य ताब्यात घेतलं त्यावेळेस पिलाजीराव शिर्के यांनी आपल्या पुत्रांसह म्हणजे गणोजी शिर्के आणि इतर परिवारासह संभाजी महाराजांना मदत केली होती. त्यानंतर सोळाशे ब्याऐंशी साली राज्य स्थिरस्थावर झाल्यानंतर हे शिर्के मंडळी महाराजांकडे दाभोळचे वतन मागू लागली. ही गोष्ट आपण चित्रपटात देखील पाहिली असेल. हा वतनासाठीचा हट्ट तसाच राहिला, पण सोळाशे ब्याऐंशी साली गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांच्यापैकी कान्होजी शिर्के मोगलांना सामील झाले. पण गणोजी अजून देखील संभाजी महाराजांच्या बाजूने होते. पण अर्थात या दोघांमधलं नातं पाहता गणोजी शिर्के कोणत्या कारणासाठी संभाजी महाराजांकडे थांबले असतील याचा अंदाज येतो. चिटणीस बखरीत आलेल्या माहितीनुसार संभाजी महाराजांना हटवून त्यांच्या जागी लहान असलेल्या युवराज शाहूंना बसवायचं कारस्थान गणोजी आणि कान्होजी शिर्के करीत होते. हे संभाजी महाराजांना कळल्यावर महाराजांनी शिर्के यांच्यावर हल्ला करून त्यांचा शिरकाण केला.
यामध्ये शिर्के परिवारातले अनेक लोक मारले गेले. या सर्वांना कवी कलश जबाबदार आहेत असे शिर्केंना वाटायचे, म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यात उघड वाद सुरू झाला. यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली, म्हणून शिर्के उघडपणे मोगलांना सामील झाले आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर राग धरला. जेधे शताब्दीतल्या नोंदीनुसार शके सोळाशे दहा मध्ये कवी कलश याचवेळी शिर्के पारखे झाले. कवी कलश हा पळून खिलनियावर गेला. तेच मासी संभाजीराजे रायगडावरून कलशाचे मदतीस आले. समागमी स्वारी शिर्क्यांशी युद्ध करून त्यास पळवून खिलनियास आले. येथे खिलनिया म्हणजे विशालगड होय. मगा गणोजी आणि कान्होजी यांनी उघडपणे छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात जाऊन मुकर्रब खानाला अंबाघाटाची वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वराच्या महाराजांच्या वाड्यापर्यंत पोचवलं आणि महाराज नंतर गनिमांच्या तावडीत सापडले.
पुढे छत्रपती संभाजी महाराजांची औरंग्याने घृणास्पद हत्या केली, जे करताना तो आणि त्याचे सैनिक सर्वच भयभीत झाले आणि त्यांचे शौर्य पाहून अक्षरशः रडले होते. आणि गणोजी आणि कान्होजी या दोघांना मुघलांकडून पाच हजारी मनसबदारी मिळाली होती. पुढच्या संपूर्ण काळात अनेक लोक अनेक गोष्टी सांगत असले तरी हा शिर्के परिवार संपूर्ण स्वातंत्र्य युद्धातील काळात शेवटपर्यंत मोगलांच्याच बाजूने होता. डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये झुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना दक्षिणेतल्या जिंजीच्या किल्ल्यावर जबरदस्त कोंडीत पकडले होते. त्यावेळेस खानाच्या सैन्यासोबत हे शिर्के बंधू स्वतः होते. खंडोबल्लाल जे छत्रपती संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील अत्यंत निष्ठावंत सेवक होते. ते खंडोबल्लाल या घटनेनंतर गणोजींकडे गेले आणि त्यांनी गणोजींना विनंती केली की राजाराम महाराजांना आणि त्यांच्या परिवाराला म्हणजेच ताराबाई राणीसाहेबांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडण्यास वाट द्यावी. त्यावेळेस सुद्धा या गणोजींनी वतनाचाच हट्ट केला. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रात वतनाची परंपरा सुरू केली होती, त्यामुळे दाभोळचं वतन राजाराम महाराजांनी खंडोबालाल यांना दिलं होतं.
खंडोबल्लाळ मग गणोजींना म्हणाले की मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडायला मदत करावी. अखेर दाभोळचं वतन मिळालेल्या गणोजींनी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत स्वराज्यात परतले. म्हणजेच थोडक्यात काय, कितीही गद्दारी केली पण वतन घेतलंच. आणि सर्वात महत्त्वाचं, छत्रपती संभाजी महाराजांना आपण पकडून दिलं, त्यामुळे महाराजांची हत्या झाली, आपण आपल्या मेहुण्याची हत्या केली, या गोष्टीचं कोणत्याही प्रकारचं वाईट गणोजीला वाटलं नाही. ते शेवटपर्यंत फक्त वतनासाठीच अडले होते. तेवढं करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळच कुटरी हे गाव इनाम म्हणून घेतलं होतं. तर भोर तालुक्यातील तीन गावे आणि रत्नागिरीतील आणखी पाच गावे स्वतःसाठी इनाम म्हणून घेतली होती, तीही राजाराम महाराजांकडून. मार्च सतराशे एकच्या मोगल दरबाराच्या एका संदेशपत्रात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी औरंग्याची भेट घेतल्याचा उल्लेख आढळतो. औरंग्याने या दोघांच्या मनसबदारीत म्हणजे पाच हजाराची जी मनसब दिली होती त्यात वाढ करून दिली होती. पुढे या गणोजींचं इतिहासाच्या पानात कुठेही उल्लेख आढळत नाही. त्यामुळे कदाचित सतराशे एक नंतर गणोजी शिर्केचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा असं म्हटलं जातं.
शिर्के घराण्यातील अनेक लोकांचा उल्लेख यामध्ये केला जातो. पुन्हा जेव्हा हे मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध संपलं तेव्हा महाराष्ट्रात शाहू महाराजांचं राज्य स्थिरस्थावर झालं. तेव्हा हे शिर्के घराणे पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आले आणि पुन्हा त्यांनी आपल्याला पाहिजे तसं वतन शाहू महाराजांकडून मागून घेतलं. हा खरा आहे शिर्के घराण्याचा इतिहास.